नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सात महिने ते सहा वर्षापर्यंत बालकांना आहार खर्च प्रतिदिन आठ रुपये करण्यास शासन मान्यता जी आर निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण जी आर काय आहे ते जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सात महिने ते सहा वर्षापर्यंत बालकांना आहार खर्च प्रतिदिन आठ रुपये करण्यास कशा पद्धतीने शासन मान्यता या ठिकाणी दिलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सात महिने ते सहा वर्षपर्यंत बालकांना आहार खर्च प्रतिदिन आठ रुपये करण्यास शासन मान्यता जी आर निर्गमित, दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस. बघा, Government approves eight per day for feed expense for children as aged seven month to six year. सात महिने ते सहा वर्ष वयोगटातील बालकांना प्रतिदिन देण्यात येणाऱ्या आहार खर्चात दोन रुपयाची वाढ करण्यास मान्यता देण्याबाबत आदिवासी विकास विभागामार्फत दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय हे निर्गमित करण्यात आलेला आहे. अनुसूचित क्षेत्रातील कुपोषण, माता मृत्यू, बालमृत्यू व कमी वजनाची बालके जन्माला येणे यासारख्या गंभीर समस्यांचे निर्मूलन करण्यासाठी राज्यातील सोळा आदिवासी जिल्ह्यात एकात्मिक बालविकास प्रकल्पाअंतर्गत असणाऱ्या अंगणवाड्यांमार्फत अनुसूचित क्षेत्रातील गरोदर स्त्रिया व स्तनदा मातांना व स्तनदा मातांना एक वेळचा चौरस आहार देण्यासाठी भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम अमृत आहार योजना दिनांक एक बारा दोन हजार पंधरापासून सुरू करण्यात आलेली आहे. या योजनानुसार अनुसूचित क्षेत्र व अतिरिक्त आदिवासी उपाययोजना क्षेत्रातील अंगणवाड्या अंतर्गत सात महिने ते सहा वर्ष वयोगटातील सर्व बालकांना प्रतिदिन मुलांना दोन केळी, एक उकडलेले अंडे आणि आठवड्यातून चार वेळा म्हणजेच महिन्यातून सोळा दिवस एक वेळचा अतिरिक्त आहार म्हणून देण्यात येत आहे. भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी अमृत आहार योजनेच्या दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंधरा व दिनांक पाच आठ दोन हजार सोळा रोजी निर्गमित करण्यात आलेल्या या शासन निर्णयानुसार तसेच सदर योजनेच्या राज्यस्तरीय या सनियंत्रण समितीच्या दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजीच्या या बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयास अनुसरून सात महिने सात महिने ते सहा वर्ष वयोगटातील बालकांना देण्यात येणाऱ्या दोन केळी, एक अंडे याकरिता देण्यात येणारा आहार खर्च रुपये सहा रुपयेवरून आठ रुपये करण्यास सदर शासन निर्णयानुसार मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे. बघा, तुमच्या समोर या ठिकाणी जी आर आहे. Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar योजनेअंतर्गत सात महिने ते सहा वर्ष वयोगटातील बालकांना प्रतिदिन येण्यात येणाऱ्या दोन केळी एक अंडेच्या दरात वाढ करण्याबाबत महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग. बघा, प्रस्तावना काय सांगतोय. एकूणच अनुसूचित क्षेत्रातील या अनुसूचित क्षेत्रातील कुपोषण, माता मृत्यू, बालमृत्यू व कमी वजनाची बालके जन्माला येणे यासारख्या गंभीर समस्यांचे निर्मूलन करण्यासाठी राज्यातील सोळा आदिवासी जिल्ह्यात एकात्मिक बालविकास प्रकल्पाअंतर्गत असलेल्या अंगणवाड्यांमार्फत अनुसूचित क्षेत्रातील गरोदर स्त्रिया व स्तनदा मातांना एक वेळचा चौरस आहार देण्यासाठी Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar Yojana वाचा क्रमांक एक अन्वये दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंधरा पासून सुरू करण्यात आली. वाचा क्रमांक दोन नुसार सदर योजनेच्या सदर योजनेच्या योजनेच्या टप्पा दोन अंतर्गत अनुसूचित क्षेत्र व अतिरिक्त आदिवासी उपयोजना क्षेत्रातील या अंगणवाड्या अंतर्गत सात महिने ते सहा वर्ष वयोगटातील सर्व बालकांना प्रतिदिन मुलांना दोन केळी, शाकाहारी, एक उकडलेले अंडे, मांसाहारी आणि आठवड्यातून चार वेळा म्हणजेच महिन्यातून सोळा दिवस एक वेळचा अतिरिक्त आहार म्हणून देण्यात येत आहे. सदर आहाराचा दर त्यावेळच्या किमती विचारात घेऊन निश्चित करण्यात आला होता. वाचा क्रमांक तीन नुसार सदर आहाराच्या दरात प्रति लाभार्थी प्रतिदिन रुपये पाच वरून सहा इतकी वाढ करण्यात आली होती. त्या सात वर्षाचा कालावधी उलटून गेला असून या दरम्यानच्या कालावधीत बाजारभावात व महागाई निर्देशांकात झालेली वाढ, ऋतुमानाप्रमाणे बदलत जाणारा दर तसेच क्षेत्रीय कार्यालयाकडून आहारासाठी रक्कम ही अपुरी पडत असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आणून देण्यात आली आहे. सदर योजनेच्या सनियंत्रणासाठी स्थापन केलेल्या राज्यस्तरीय सनियंत्रण समितीच्या दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीमध्ये सद्यस्थितीत अमृत आहार योजनेचा टप्पा दोन अंतर्गत सात महिने ते सहा वर्ष वयोगटातील सर्व बालकांना प्रति लाभार्थी प्रतिदिन दोन केळी एक अंडे यासाठी दिल्या जाणाऱ्या दरात प्रति लाभार्थी सहा वरून आठ एवढी वाढ करणे आवश्यक असल्याचे मत राज्यस्तरीय समितीने व्यक्त केले. त्याच अनुषंगाने प्रति लाभार्थी दोन केळी एक अंडे यासाठी देण्यात येणाऱ्या दरात वाढ करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय सांगतोय.
Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar योजनेच्या दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंधरा व दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी निर्गम निर्गमित केलेल्या या शासन निर्णयाच्या अनुषंगाने तसेच सदर योजनेच्या राज्यस्तरीय सनियंत्रण समितीच्या दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयास अनुसरून सात महिने ते सहा वर्ष वयोगटातील बालकांना देण्यात येणाऱ्या दोन केळी एक अंडे याकरिता देण्यात येणारा आहार खर्च रुपये सहा वरून आठ करण्यास शासन मान्यता देत आहे. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या सहमतीने नस्ती ई कॅम्प नंबर पाहू शकता दहा एकोणसाठ झिरो एकतीसमध्ये वित्त विभागाच्या व्यय चौदा कार्यासने नोट एकोणतीसवर दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक पाहू शकता. आणि हा जो आदेश आहे तो आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने रघुवीर खो कटके, अव्वर सचिव, महाराष्ट्र शासन. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी सात महिने ते सहा वर्ष वर्षपर्यंत बालकांना आहार खर्च प्रतिदिन आठ रुपये करण्यास शासन मान्यताचा जो जी आर आहे तो कालच्या घडीचा जी आर आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर असा जी आर काय आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.